मनमाड शहरात श्री दत्त जयंती सोळा सप्ताह प्रारंभ शहरातील श्री दत्त आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथे श्री दत्त जयंती सप्ताह सोळ्यास प्रारंभ झाला असून त्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे दिनांक वीस 20 डिसेंबर दोन हजार तेवीस ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये सकाळी सहा ते आठ वाजेच्या दरम्यान अभिषेक आणि महाआरती आठ ते बारा या कालावधीत श्री गुरुचरित्र पारायण एक ते दोन भजन तीन ते सहा श्री हरिभक्त पारायण भागवताचार्य ऋषिकेश महाराज कोयटे धानोरे यांची संगात्माय गुरुचरित्र कथा सहा ते सात हरिपाठ आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये देखील यंदाच्या वर्षी भव्य अशा स्वरूपात श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आले आहे दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस गुरुवारपासून ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस बुधवार पर्यंत उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये श्री गुरुचरित्र श्री नवनाथ पारायण विनावादन श्री स्वामी समर्थ जपमाळ होम हवन अखंड प्रहरे होम हवन आदी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे सात दिवस सुरू असणाऱ्या श्री दत्त जयंती सोहळ्यामध्ये शहरातील जास्तीत जास्त भक्त परिवार आणि नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे यस ट्वेंटी फोर मराठी साठी मुक्ताराम बागुल मनमाड